सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
खामगाव नगरपालिकेने मुख्य अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत गेल्या दोन दिवसापासून खामगाव शहरातील अतिक्रमणे हटवली. दरम्यान नगरपालिकेकडून जेसीबीच्या साहाय्याने अतिक्रमणधारकांच्या टीन टपरी आणि दुकाने तोडून अतिक्रमणधारकांचे आर्थिक नुकसान करण्यात आले. याच्या निषेधार्थ अतिक्रमणधारकांनी स्वतःची संघटना स्थापन करून स्थानिक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ते उपविभागीय अधिकारी महसूल कार्यालयापर्यंत कडक पोलीस बंदोबस्तात मोर्चा काढून S D O doctor Rameshwar Puri यांना निवेदन सादर केले. यावेळी माजी आमदार दिलीप कुमार सानंदा, किशोर आप्पा भोसले, खासने मॅडम, हाजी बुदर, प्रीतम माळवंदे, शर्माजी इत्यादी प्रामुख्याने उपस्थित होते. अतिक्रमणधारकांच्या वतीने एस डी ओ समोर निवेदन वाचून दाखवण्यात आले. हे निवेदन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठवण्याची विनंती करण्यात आली. या निवेदनाद्वारे मुख्य अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. त्यांच्यावर कारवाई करण्याची आणि त्यांना निलंबित करण्याची मागणीही करण्यात आली. यावेळी खामगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण पवार हे त्यांचे सहकारी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या ताफ्यासह उपस्थित होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.